म्हणजे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचा निकाल महायुतीच्या विरोधात गेलेल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन महायुती बॅकफुटवर का गेली यावर भाष्य केलं. दरम्यान लोकसभा निवडणुकांच्या धक्कादायक निकालानंतर भाजप असो, अजितदादा गट असो वा शिंदे गट असो त्यांच्यात सारं काही आलबेल नसल्याच्या चर्चा आहेत. शिंदे व अजित पवार गटातील आमदारांमध्येही धाकधूक वाढलेली असून ते लवकरच स्वगृही परतणार असल्याच्या चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आमदारांनी शरद पवार गटातील नेत्यांशी संपर्क साधल्याचा दावा शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. काल अजित पवारांनी लोकसभा कामगिरीचा आढावा घेण्यासाठी हॉटेल ट्रायडेंट येथे बोलवलेल्या बैठकीला पाच आमदार गैरहजर राहिले होते. जरी त्यांनी आरोग्याचं कारण पुढे केलं असलं तरी आता त्यांच्या स्वगृही परतण्याच्या चर्चेला गैरहजेरीच्या टायमिंगमुळे बळ मिळालंय. पण आगामी विधानसभा निवडणुकांच्या संभाव्य शक्यता घेऊन असे कोण कोण अजितदादा गटाचे नेते शरद पवार यांच्या गटात परतू शकतात याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला आपण आमदारांना स्वगृही परतण्याचे वेध का लागले त्याची थोडक्यात कारणं जाणून घेऊ. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे राष्ट्रीय पातळीवरील प्रतिष्ठेच्या बारामतीच्या लढाईत सुनेत्रा पवारांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव. दुसरं कारण म्हणजे पक्षाचं बेस्ट स्टेशन असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात मतांमध्ये घट. तर तिसरं कारण म्हणजे पक्षफुटीच्या विरोधात मतदानातून मतदारांनी नोंदवलेली तीव्र नाराजी. पुढं चौथं कारण शरद पवारांच्या विषयी जनमानसात असणारी सहानुभूतीची लाट. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनाचा इम्पॅक्ट आणि त्यानुसार लोकसभा निवडणुकीतला हा ट्रेंड विधानसभा निवडणुकीतही कायम राहण्याची भीती. सध्या पाहिलं तर अजित पवार गटाकडे एक्केचाळीस आणि शरद पवार गटाकडे पंधरा आमदारांचं संख्याबळ आहे. दरम्यान आता चर्चेत असणाऱ्या आमदारांना पुन्हा स्वगृही परतण्यात भीती वाटण्याचं कारण नाही असं का म्हटलं जात आहे? तर केंद्रीय निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात पाच आमदारांच्या दोन्ही बाजूने सह्या आहेत. विधानसभा निवडणूक चार महिन्यांवर आली असल्यामुळे अपात्र ठरवल्यास पोटनिवडणुकीची शक्यता कमी आहे आणि समजा अपात्र ठरवलंच तर सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन त्यांच्याकडे पुन्हा विजय होण्याची संधी असेल. आता एक एक करून आपण त्या आमदारांबद्दल जाणून घेऊया. पुन्हा शरद पवार गटात परतण्याची चर्चा असणाऱ्या नेत्यांपैकी पहिलं नाव म्हणजे नरहरी झिरवाळ. लोकसभा निवडणुकीत भारती पवारांना अपेक्षित मदत न केल्याचा ठपका झिरवळांवर आहे. आपल्या मुलाला दिंडोरी लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी झिरवळ प्रयत्नशील होते. मात्र तिकीट न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या झिरवळांची प्रचार यंत्रणा भारती पवारांऐवजी भास्कर भगरेंसाठी अलर्ट राहिल्याची चर्चा होती. लोकसभेच्या निकालानंतर दिंडोरी लोकसभेचं समीकरण बदललंय. सत्ता संघर्षावेळी उपसभापती असलेल्या झिरवाळांनी ठाकरे गटाच्या बाजूने कौल दिला होता. त्यामुळे महाविकास आघाडी किंवा शरद पवारांच्या विषयी असलेली सहानुभूती पुन्हा त्यांना स्वगृही खेचू शकते.
दुसरे आहेत सिंदखेड राजाचे राजेंद्र शिंगणे. शरद पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले राजेंद्र शिंगणे सत्ता संघर्षावेळी दादा गटात दाखल झाले. पहाटेच्या शपथविधीवेळी शिंगणे राजभवनात हजर होते. मात्र शरद पवारांनी सूत्र फिरवल्यानंतर पुन्हा पवारांकडे परतणारे पहिले आमदार हे शिंगणेच होते. लोकसभेच्या निकालानंतर बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक समीकरणं पुन्हा बदलली आहेत. अजित पवारांनी बोलवलेल्या बैठकीला गैरहजर राहून शिंगणे यांनी इनडायरेक्टली पवारांकडे परतण्याचा मेसेज दिल्याची चर्चा आहे. पुढे तिसरे नेते आहेत कोपरगावचे आशुतोष काळे. राष्ट्रवादी पक्षाचा नगर जिल्ह्यातील हा तरुण चेहरा विकास निधीसाठी दादा गटात गेल्याचा दावा त्यावेळी आमदार काळेंनी केला होता. पक्षफुटीपूर्वी शरद पवारांनी शिर्डी संस्थानचं अध्यक्षपद, रयतच्या उत्तर विभागाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे सोपवलं होतं. प्रतिमेला जपणारं नेतृत्व म्हणून आशुतोष काळेंची ओळख आहे. नगर जिल्ह्यात विखेंना नेस्तानाबूत करण्याचा चंगच पवारांनी बांधलाय. सुजय विखेंच्या पराभवामुळे जिल्ह्यातील विखे विरोधक एकवटले आहेत. विखे विरुद्ध सर्व असं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. नगर शहरात दहा जूनला होणाऱ्या वर्धापन दिन मेळाव्यात राष्ट्रवादी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे स्थानिक प्रतिस्पर्धी कोल्हेंना शह देण्यासाठी आशुतोष काळे पुन्हा पवारांकडे अभय मागण्याची शक्यता अधिक आहे. त्यानंतर चौथे नेते आहेत खेडचे दिलीपराव मोहिते पाटील. आळंदी खेड मतदारसंघातून शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना अधिक मताधिक्य मिळालं. आढळराव पाटलांना मोहिते पाटलांचा आधी विरोध, नंतर दिलजमाई यामुळे कार्यकर्ते द्विधा मनस्थितीत राहिले. मोहिते पाटलांचा आदेश डावलून आमचा निर्णय आम्हाला घेऊ द्या अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्यांनी लोकसभेला अमोल कोल्हेंच्या पारड्यात वजन टाकलं. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग तालुक्यात आहे. आगामी विधानसभेत सहानुभूतीचा प्रभाव कायम राहू शकतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर मोहिते पाटील कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळे स्वगृही परतण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर पुढचं नाव आहे पिंपरीचे अण्णा बनसोडे. गेल्या काही दिवसांपासून आमदार बनसोडे आणि अजित पवार यांच्यात बिनसला आहे. आमदार बनसोडे यांचा पत्ता कट करून दुसऱ्या चेहऱ्याचा शोध अजित पवारांकडून घेतला जात असल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीपासूनच नाराज असलेल्या बनसोडे यांनी पर्यायी शोध सुरू केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत त्यांची वाढलेली जवळीक त्यामुळे चर्चेचा विषय ठरली होती. कधी शिंदे सेनेतून तर कधी शरद पवार गटातून बनसोडेंची चाचपणी सुरू असते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बनसोडे पवार गटात गेल्यास आश्चर्य वाटणार नाही. पुढचं नाव आहे जुन्नरचे अतुल बेनके. लोकसभा निवडणुकीत जुन्नर मतदारसंघातून अमोल कोल्हेंना एकावन्न हजारांचं मताधिक्य मिळालं आहे. आमदार बेनके यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते. शरद पवारांना मानणाऱ्या वर्गानं कोल्हेंच्या पारड्यात मत टाकलंय. सत्ता संघर्षावेळी सुरुवातीला तटस्थ आणि नंतर दादांच्या गोटात बेनके दाखल झाले होते. लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत.
स्थानिक नेतृत्व सत्यशील शेरेकरांना पवारांचं वाढतं बळ मिळत आहे. विरोधात सक्षम पर्याय, लोकसभेचा निकाल आणि बदलती स्थानिक समीकरणं यामुळे बेनके कोंडीत सापडले आहेत. परिणामी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून बेनके शरद पवारांच्या आश्रयाला जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. पुढचे नेते आहेत अकोलेचे किरण लहामटे. गेल्या विधानसभा निवडणुकीत वैभव पिचडांचा पराभव करून किरण लहामटे जायंट किलर ठरले होते. स्थानिक नेतृत्वाची मोड बांधून लहामटेंचा पर्याय उभा करण्यात आला होता. मात्र गेल्या चार वर्षात लहामटेंच्या कार्यपद्धतीवरून स्थानिक राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्ते नाराज आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान स्थानिक नेतृत्व सीताराम पाटील गायकर यांच्यापासून लहामटेंनी अंतर राखलं होतं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या भाऊसाहेब वाकचौरेंना सर्वाधिक मताधिक्य मिळालं आहे. स्वपक्षातून वाढता विरोध, महायुतीत तिकिटांचं आव्हान ही कोंडी फोडण्यासाठी लहामटे पवार गटाचा मार्ग पकडू शकतात असं बोललं जातंय. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे निफाडचे दिलीप बनकर. राज्यातील कांदा बेल्टचं केंद्र असलेल्या निफाडचं नेतृत्व दिलीप बनकर करतात. कांदा उत्पादक मोठ्या संख्येने असलेल्या निफाड तालुक्यात लोकसभेच्या निकालातून शेतकरी संतापाची मोठी लाट समोर आली आहे. निफाड तालुक्यातील शेतकरी मतदारांवर शरद पवारांचा मोठा प्रभाव राहिला आहे. शरद पवारांचा विरोध आगामी विधानसभेत अडसर ठरू शकतो याची जाणीव बनकरांना आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मार्च महिन्यात sharad pawar निफाडच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी पवारांच्या स्वागतासाठी आमदार बनकरांनी मोठ्या प्रमाणात फ्लेक्सबाजी केली होती. त्यामुळे दादा की साहेब या द्विधा मनस्थितीत असलेले बनकर आगामी विधानसभेसाठीची स्थानिक समीकरणं विचारात घेता पुन्हा पवारांकडे परतू शकतात अशी चर्चा सुरू आहे. याउपर सर्वात धक्कादायक नाव म्हणजे ओबीसी नेते छगन भुजबळ. नाशिक लोकसभेचं तिकीट कापल्यापासून भुजबळांनी महायुती विरोधी वक्तव्य द्यायला सुरुवात केली आहे. कधी त्यांच्या निशाण्यावर देवेंद्र फडणवीस तर कधी eknath shinde किंवा त्यांच्या गटातील नेते असतात. त्यांची मागच्या काही काळातील uddhav thackeray व शरद पवारांच्या समर्थनात दिलेली काही वक्तव्य पाहता त्यांचं मन सध्या महायुतीत रमत नाही आणि लवकरच ते sharad pawar गटात पुन्हा परततील अशा चर्चा आहेत. तर ajit pawar गटातील अशा काही नेत्यांची नावं सध्या स्वगृही परतणार म्हणून चर्चेत आली आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, हे नेते येत्या काळात पुन्हा एकदा sharad pawar गटाची वाट धरतील का? पवार पुन्हा एकदा त्यांच्यासाठी आपली दारं खुली ठेवतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.